राज्यात आठ हजार कोटींचा अँब्युलन्स घोटाळा झाला हा घोटाळा एजन्सीला दिसत नाही का एजन्सीने काय कारवाई केली असा सवाल राऊतांनी उपस्थित केलाय तर भ्रष्टाचार केला तर कारवाई होईलच मात्र तुरुंगात जाण्याची राऊतांची वेळ आली आहे बोलायचं तेवढं बोलून घ्या ही संक्रांत राऊतांसाठी कठीणच जाणार असा टोला शिरसाटांनी लगावलाय आठ हजार कोटीचा अम्बुलन्स घोटाळा समोर आलाय समोर स्पष्टपणे आठ हजार कोटीचा अँब्युलन्स घोटाळा घेण्यासाठी कोटीच टेंडर जबरदस्तीनं काढण्यात आलं आरोग्य खात्यात त्यासाठी अधिकाऱ्यांना धमक्या देण्यात आल्या आल्या ना आपणच छापलोय आपणच दाखवत आहे एजन्सीने काय कारवाई केली तुमचे दिवस भरलेले काही दिवसांत तुम्ही जेलमध्येच दिसणार आहे जेवढं बोलायचं तेवढं बोलून घ्या जेलमध्ये आपल्या आरती वाळ्याला लोक तयार बसलेले आहेत पण मुळामध्ये त्यांच्यावर जी झालेली कारवाई त्याच्यावरती ते बोंबलणार नाहीत म्हणून एक लक्षात ठेवा ही संक्रांत यांच्यासाठी अवघड जाणार आहे अनेक दिवसाच्या चौकाशाचा आता अंतिम टप्पा आलेला आहे आणि मला वाटतं या सर्व गोष्टीवर त्यांना विचार करायला वेळ मिळावा म्हणून जेलने दरवाजे आपले उघडे ठेवलेले आहेत